मला पंख मिळाले, मला पंख मिळाले.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. घे भरारी मला पंख मिळालेच्या नव्या कोऱ्या भागामध्ये मी श्रेया बुगडे तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. अर्थातच आता आपण ह्या कार्यक्रमाच्या वेगळ्या टप्प्याकडे येऊन पोचलेलो आहोत, कारण का आतापर्यंत तेहतीस उद्योजिका ताईंनी त्यांचे व्यवसाय इथपर्यंत आणले, त्यांचे विचार मांडले आणि त्यांना आपण उद्योग सहाय्यक निधी मिळवून देण्यात सुद्धा मदत केलेली आहे. मला तुम्हाला सांगायला आवडेल की जेव्हा जेव्हा या ताईंबरोबर मी संवाद साधते तेव्हा तेव्हा ते असं म्हणतात की घे भरारीमुळे आमच्या पंखांना वेगळं बळ मिळालं. पण मला असं वाटतंय आता की खरं तर या सगळ्या ताईंमुळे आपल्याला जगण्याची एक वेगळी उमेद मिळाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अर्थातच या सगळ्या प्रवासामध्ये उमेद आणि एस बी आय फाउंडेशनची मोलाची साथ आपल्याला लाभलेली आहे आणि त्याचबरोबर तुम्हा सगळ्यांची सुद्धा. त्यामुळे सगळ्यात आधी तुमचं स्वागत करणार आहोत आपले लाडके ज्युरीज विशाल सोळसकर सर, संतकृपा महिला गृहोद्योग हँडमेड मसालेचे मॅनेजिंग डिरेक्टर, ज्यांनी महाराष्ट्राची ग्रामीण खाद्य संस्कृती जपली, जोपासली आणि वाढवली. अनघा गैसास मॅम, सौदामिनी हँडलूम्स आणि सौदामिनी एथनिक्सच्या फाउंडर मेंबर. राहुल पापड सर, भारताची सर्वात मोठी कुल्फी चेन अर्थातच लाडाची कुल्फीचे फाउंडर. आणि आज आपल्याकडे विशेष अतिथी म्हणून आलेले आहेत doctor Shobha Supekar, C E O Janseva foundation Pune. त्याचबरोबर महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेतील त्या माजी संचालिका आहेत आणि त्यांनी उद्योजकतेमध्ये पी एच डी सुद्धा प्राप्त केलेली आहे. मॅम, खूप खूप स्वागत आहे तुमचं. बोलवूयात आजच्या आपल्या पहिल्या उद्योजिका ताईंना. जोरदार टाळ्या. तर मंडळी, वेळ झालेली आहे भेटायची आपल्या आजच्या उद्योजिका ताईंना. बघूयात मग त्या कुठून आल्या आहेत आणि काय आहे त्यांचा प्रवास.
नमस्कार सर. नमस्कार मॅडम. माझं नाव हिराताई भीमराव हटवादे, मुक्काम बरटकिनी, तालुका साकोली, जिल्हा भंडारा. आणि ब्लॅक राईस माझा व्यवसाय आहे आणि मी त्या व्यवसायाची संस्थापिका आहे. माझा व्हिडिओ बघूया.
माझं लग्न झाल्यानंतर माझे पतीचा व्यवसाय बघून मी पण बांध्यावर जे शेतीचं काम आणि उत्पादन घेत होतो आम्ही, आणि आम्ही भात शेतीच करायचे. शेती करता करता आम्हाला प्रशिक्षणाची गरज पडायची. आम्हाला पैसे नाही, त्यामुळे आम्ही बँक कर्ज घेतला, सी एल एफ घेतला. त्या सी एल एफमधून आम्ही व्यवसाय सुरू केला. व्यवसाय सुरू करत असताना खूप अडचण आली. त्या अडचणीला मात देत देत आम्ही इथपर्यंत पोहोचलो. ब्लॅक राईसची एवढी डिमांड आहे माझ्याकडे, त्या मुंबईपासूनचे लोक मला आजही मागत आहेत. आणि व्यवसाय सुरू कर केल्यानंतर मला मुख्यमंत्रीसुद्धा माझ्या स्टॉलवर येऊन भेट देऊन गेले. मी राज्यस्तरावर, तालुका स्तरावर जिथे जिथे एक्झिबिशन लागतील तिथे नेऊन मी माझा माल सेलिंग करीन असं मला शाश्वत होते. म्हणून मी माझ्या मिस्टरांना ते शेती करायला लावलो आणि हे शेती करून खरंच माझ्या आणि दोन पैसे यायला लागले. आणि त्याच्यानंतर माझ्या मिस्टरांनी मला एवढी साथ दिली की ते वेळोवेळी मला मदत देत आहेत आणि त्यांचा साथ असेल तर खरंच महिला खूप काही करू शकते. जेव्हा पैशाची गरज होती आणि माझ्याकडे पैसा उपलब्ध नव्हता, तेव्हा मी मनात संकल्प केला की मला कुठून कुठला व्यवसाय करता येईल याच्याविषयी मला खूप विचार घ्यावा लागला. माझ्याकडे शेती होतीच, पण ती शेती घेत असताना हे प्रोडक्ट निवडलं मी आणि खरंच मला हा ब्लॅक राईस एवढा आवडला की कुठेतरी याची डिमांड आहे, हा व्यवसाय करून मला समोर जायचा आहे. आणि मी एवढा संकल्पना आपल्या मनात आणली आणि खरंच व्यवसायाला सुरुवात केली. मला असं वाटायचं कोण घेईल माझा हा ब्लॅक राईस. पहिल्यांदाच एकच बांधीला घेतला. त्याच्यानंतर मला कुठेच जागा मिळाली नाही ना ते व्यवसाय सुरू करायला, मार्केटिंग नव्हतं. म्हणून मी माझ्या सरांना प्रशिक्षणाची साथ मागितली आणि त्यांनी मला प्रशिक्षण उपलब्ध करून दिले की मी तो माझा ब्लॅक राईस कुठेतरी बाजारपेठेत विकू शकते. आणि मी तो ब्लॅक राईस खरंच माझ्या शेतात एक किलो नऊशे रुपयाचा बोलवला आणि मी म्हणजे उत्पन्न वाढवलं.
वा.
दुसऱ्या वर्षी हे अडीच हेक्टरचं पीक आलं माझ्याकडे आणि अडीच हेक्टरच्या पिकामधून मी दहा क्विंटल माल ते खारघरला एक्झिबिशन लागलं, ते बंदिस्त हॉटेलमध्ये होतं. त्या मॅडम पहाटे सहा वाजे उठून आम्हाला स्टॉल लाव म्हणायचे, आम्ही ते स्टॉल लावायचो, पण कोणी घ्यायला येत नसत. हिरवं भाजीपाल्याचं दुकान राहायचं, तिथं ते हिरवा भाजीपाला घेतली की वापस जायचे. आम्ही माल विकू कसा? मग मंत्रालय त्या मॅडमला आम्ही सांगितलं आमचा माल जसाच्या तसा पडून आहे, आम्ही काय करणार ह्या मालाचं. मग त्याने मंत्रालयात सोय लावून दिली. दोन तासात ताई एक लाख पन्नास हजार रुपये घेऊन गेली.
अरे वा.
तीन क्विंटल माल होतं ताई माझ्याकडे. आणि एवढी खुशी झाली ताई की खरंच ह्या व्यवसायामधून मी माझ्या मुलांचं शिक्षण तर पूर्ण करू शकते ना, अशी माझी मनात ध्येय पकडलं.
आणि एवढी डिमांड वाढली आता ह्या ब्लॅक राईसची, ते इतकं मागत आहेत मला मुंबई, पुणे, दिल्ली ह्यासारख्या ठिकाणी, इंस्टाग्राम, फेसबुक याच्यावर माझं ब्लॅक राईस हे एवढं करायला साध्य झालं म्हणजे माझे मिस्टर, त्यांनी खूप मेहनत घेतली. मिलिंगसाठी मला एवढा त्रास आहे सर की ते मशीन मशीन असते घर, हे पॅकेजिंगचं मशीन, लेबल हे लावायसाठी मला बाहेरच जावं लागते.
खरंच मी उमेदचं भरभरून मनापासून कौतुक करेन. या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं अशी लोक वेचून वेचून आणलेली आहेत.
तुम्हाला प्रोसेसिंग स्वतः करायची इच्छा आहे, आता बाहेरून करून घेता ना त्याचं?
बाहेरूनच करून घेते.
हां, तुम्ही म्हणाले आता मला मशिनरी घेऊन मला स्वतः ते करायची इच्छा आहे, तर मला असं वाटतं म्हणजे तुम्हाला व्यवसाय वाढवायचा आणि व्यवसाय वाढवत असताना त्याचा व्याप जेव्हा वाढेल की त्याला एक चांगला मॅनेजमेंट, अकाउंट्समधला एक चांगला माणूस पण लागतो.
हां, मला व्यवसाय वाढ. हो मॅडम.
या सगळ्या गोष्टींमध्ये तुमच्या मुलाची तुम्हाला खूप मदत होऊ शकते. म्हणजे तुमचा हा ब्लॅक राईस भारत आणि भारताच्या पलीकडे नक्कीच जाईल. आणि महिला सक्षम होण्यासाठी उद्योजकता हा अत्यंत उत्तम मार्ग आहे, कारण महिला सबलीकरणाचं पहिलं चरण हे आर्थिक सबलीकरण आहे.
मला असं वाटतंय की आपल्याला आहे ना पिकवायला शिकवलं पण विकायला काय शिकवलं नाही. शेतकऱ्याची ती मोठी अडचण होती. कुठल्याही राईसचा ब्रँड बनवताना ताई काय करतात, त्याला एक त्या कंपनीचं एक नाव असतं.
हो,
तर मला कसं वाटतंय की ह्याला the protein rice असं काय म्हटलं, थोडासा इंग्रजी शब्द वापरला ना तर किंमत जास्त वाढते. पण ते पॅकेजिंग आपण ताई माझ्याकडून मी तुला करून दिली.
ब्लॅक राईस हा खान खाणारा वर्ग आहे, हा अप्पर अप्पर साईडचा वर्ग आहे. म्हणजे ते जिथं विकलं जातं तिथं आपलं प्रोडक्ट गेलं पाहिजे.
thank
right product right place, ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवा आणि त्या पद्धतीनं काम करा. चुकीच्या ठिकाणी चांगला प्रोडक्ट गेला की त्याचं महत्व कमी होतं.
thank you sir.
आम्ही डिस्कशन करतो.
उमेद संस्थेच्या माध्यमातून एस बी आय फाउंडेशनच्या तर्फे हिराताई तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी पाच लाख रुपयाचं अर्थसहाय्य या ठिकाणी जाहीर होत आहे.
मला पंख मिळाले, ओ मला पंख.
सौदामिनी हँडलूमकडनं तुम्हाला खास साडी भेट. पुण्यातल्या आद्या या ब्रँडची चांदीची नथ आणि कानातले.
हँडमेड मसाल्यातर्फे तुम्हाला महाराष्ट्रीयन मसाल्यांची परंपरा भेट.
या हिराबाई, अभिनंदन तुमचं.
Thank you madam.
कसं वाटतंय?
एकदम मस्त. हे माझ्या मेहनतीचं फळ आहे आणि मी ते खरंच पत्करलं.
तुमच्या पंखांना जे बळ मिळालं, ही उभारी मिळाली आहे, तुम्ही अशीच उंच उंच झेप घ्या आणि तुमचा हा व्यवसाय उत्तरोत्तर असाच पुढे जाऊ देत.
Thank you madam.
आमच्याकडनं खूप शुभेच्छा. Thank you so much. Thank you. आता भेटणार आहोत मोनाली ताईंना, ज्या आल्यात पालघरहून. बघूयात मग काय आहे त्यांचा व्यवसाय आणि ऐकूयात त्यांची गोष्ट.
नमस्कार.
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 माझं नाव मोनाली रामोडे. मी पालघर जिल्ह्यातनं बोईसरमधनं आली आहे. माझा व्यवसाय आहे सगळे प्रकारचे पापड. त्याच्याबद्दल माझा थोडा व्हिडिओ बघू शकता तुम्ही. गेल्या वर्षीच अ, मला पॅरालिसिस झालेला. असंच झोपेतच म्हणजे मायनर अटॅक सारखा आला, तर त्याच्यातच पॅरालिसिसचे पण झटके आले. तर त्या क्षणी असं वाटलं की आता संपलं सगळं, आता आपण कसं करायचं, सगळ्या महिला कशा करतील. सगळ्यांना जेव्हा माहिती पडलं, दिवस उगला, सगळ्यांना माहिती पडलं, असं झालं, सगळ्या आल्या बघून रडायला लागल्या, कसं होणार ताई, तुम्ही तुम्ही जर हे असं झालं तर आमचं कसं होणार ताई, काहीतरी करा तुम्ही, कसं तरी चांगलं व्हा, आमच्यासाठी तरी बरे व्हा, लवकर बरे व्हा तुम्ही, काय नाही. आणि असं नाही म्हटले की तुम्ही अं, आता हो बरे होणारच नाही, काय नाही, तुम्ही व्हाल बरे, तुम्ही उठा, तुम्ही होईल तुमच्याने, करा तुम्ही, आम्ही आहोतच, तुम्ही फक्त आम्हाला बसून सांगा, नाहीतरी नाही तुम्ही झोपून राहू नका, तुम्ही करा ताई करा. मग त्यानंतर ना मी जरा झाले असं म्हणजे, अ, उठून म्हणजे थोडंसं चालू, अ, वॉकर घेऊन चालायला लागली असं. तर मग ते म्हटले या तुम्ही चाल, तुम्ही सांगा आम्हाला, आम्ही करतो. तसं वॉकर घेऊन घेऊन मला चालवायचे, आपण माझी मॉलिश पण करायचे, सगळं म्हणजे ते हे करायचे, आम्ही करणार ताई, बसा तुम्ही इथं, हे करा, असं करा, तसं करा, ते तेवढं सांगायचं. मग स्टॉल लागलं की तिला ऍडजस्ट करायचं, जा तू ह्या स्टॉलला जा, हे स्टॉलला तू हे हे विक, असं असं म्हणून. नंतर ना मग झालं आपलं थोडंसं तब्येतमध्ये सुधार. जसं गावाकडून आली लग्न करून, तर म्हणजे शहरी भाग होता आपला हा, पालघर म्हणजे मुंबई वेगळाच ना. तर बघितलं की अरे इकडे सगळं घरात घरात राहतात. मग नंतर संध्याकाळी असं वाटलं फिरतायत बायका असं म्हणून, बस दोन तीन वेळेस जा गेली, एक तिसऱ्या वेळेस असं अ, महिला बसल्या की आपण एक प- महिन्याची काहीतरी रक्कम आपण जोडूया. त्याच्यात मग आम्हाला म- सांगितलं की अ, असं असं आहे, बचत गट आहे महिलांचा, तो तुम्ही जॉईन करा असं म्हणून. तसा जॉईन केला. मग काही आयडियाज नव्हती काय करायचं असं. मग विचार केला की आपण पापड का नाही बनवू शकत, पापड तर सगळ्या घराघरी लागतोच खायला. तर मग आम्ही पापड बनवायला सुरुवात केली. जसं आता गटातल्याच एक दुसऱ्या बायका आम्ही घेत होतो एक दुसऱ्यांकडनं असं. मग अ, ग्रामसंघाची मीटिंग लागली, तिथं मला बोलवण्यात आलं. तिकडे अ, माझं जो प्रोडक्ट होतं ते, ते सगळं दाखवलं त्यांना. मग त्यांनी म्हटले आपले उमेद अभियानकडनं एक्झिबिशन लागतात सांगते, तर अ, तिथं तुम्ही जाल का?" असं त्या टाईमाला असा क्षण होता मॅडम, की तेव्हा मी अ, एक नऊ महिन्याची प्रेग्नंट होती. पण ते म्हणले, "नाही अ, ताई तुम्ही कराल." मग पूर्ण प्रॉडक्ट तयार केलं आणि मग जायला गेलो आम्ही तिथं. तिथं दोन दिवस अ, म्हणजे असं झालं, मग म्हणजे पेन व्हायला लागला मला आतमधून. असं वाटलं नव्हतं की पंधरा दिवस तिथं मी काढेल. पण उमेद अभियानाने सगळी व्यवस्था अशी केली होती, म्हणजे डॉक्टर, मग अ, दोन तीन ठिकाणी आम्ही असे सुपर मार्केट, आम्हाला तिथून कॉल आले, की असं-असं करा म्हणून. पण अ, सुपर मार्केटमध्ये माल द्यायचं म्हटल्यावर त्याला पॅकेजिंग पाहिजे असते.
हं.
मग सगळ्या महिलांना म्हणली, "अरे आपल्या पॅकेजिंग ते सांगतात, एवढा ब्रँड आपल्याने कसे होणार?" ते काय सांगतात, "ताई तू माझं हे सोनं घे, हे ठेव." ही सांगते, "ताई माझं तू हे घे, याच्याने पैसा घे आणि आपला ब्रँड कर आणि तिथं माल दे."
क्या बात!
मग आम्ही तशी पॅकिंग केली. पॅकिंग वगैरे सगळं व्यवस्थित केलं. आमचा माल मग सुपर मार्केटमध्ये गेले. महिला माझ्या खुश झाल्या. दोन एक्झिबिशन मॅडम असे झाले, तेथून असा अनुभव आला, अरे आता आपल्या पापडला काही डिमांड नाहीये. कस्टमर असे सांगायला लागलेत, अरे सगळे ऑइल ऑइल पापड, सगळे ऑ ऑइलीचं कसं ना, सगळे पौष्टिक तर आहेत त्याच्यात, पण त्याच्यात ते तर सगळं फ्राय करूनच खायला लागणार. मग अ, मला युक्ती सुचली. जसं आई-वडील आपले भाजत होते शेंगचणे, तसं आपण ट्राय करूया बरं. सगळे पापड आम्ही बनवायला लागलो, त्याला रोस्ट करायला लागलो आणि तो महालक्ष्मी सरसमध्ये नेला दुसऱ्या वर्षी ते, की रोस्टेडला म्हणजे प्रतिसाद मिळाला ते प्रोडक्टला.
मिळा
मग नंतरनं असंच अ, ज्वारीचे पोहे, नाचणीचे पोहे नाचणीचे पोहे,
अच्छा, हे ज्वारीच आहे.
नाचणीचे पण.
बाजरीचे पोहे असं करायला सुरुवात केली आम्ही रोस्टेड सगळं.
वाह! वाह!
तर सग म्हणजे ह्या रोस्टेडलाच भरपूर अ, डिमांड आली. आता हे रोस्टेडचं झाला, आपला दिवाळीचा जो सीझन असतो ना,
हो.
दिवाळी.
तेव्हा दिवाळीच्या टायमाला आम्हाला म्हणजे करंजी माझी आठ नऊ क्विंटल जाते.
बाप!
अरे बापरे!
आई शपथ.
<chuckles> तेव्हा.
फक्त तेवढे आठ दिवसात. तर मग ते सगळे हँडमेडनं थोडं म्हणजे महिलांना थोडं हे होतं ना, तर त्याची मशीन अ, बघितली आम्ही.
हो.
आमच्या इथं कलेक्टर ऑफिस पालघरचं माहिती तुम्हाला.
हो.
आमचं म्हणजे आणि कंपन्या एम आय डी सी भरपूर आहे. तर मग आता मिठाई देतात.
हो, ते तुम्ही
तर ते मिठाई मग आम्ही अ, एक दिवाळीच्या शुभेच्छा द्यायला, तर तुम्हाला मी बॉक्स घेऊन आली.
दिवाळी.
तर त्या मॅडमांना आवडला. तर सांगते, "ताई आम्ही अशी मिठाईची ऑर्डर देतो मग हॉटेलवाल्यांना, त्यांना देण्यापेक्षा तुम्हाला आम्ही ऑर्डर देतो, आम्हाला असेच शंभर बॉक्स द्या" सांगते बनवून.
वाह!
त्यांना शंभर बॉक्स दिले.
म्हणजे तुम्ही तुम्ही अ, जसं सण आले वेगळे त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या वस्तू बदलता पण.
हो, ते पण आणि हे तर बारा महिनेच असते पण
हे खूप छ हे खूप छान आहे.
हे नाचणी, बाजरी, ज्वारी याचे जे तुम्ही बनवलेत पोहे, फ्लेक्स ज्याला इंग्रजीत म्हणतात, त्याचं काही प्रोसेसिंग तुमचं स्वतःचं काही मशीन वगैरे घेतलं तर?
हां. फ्लेक्स. हां. नाही, नाही, मशीन नाही लागत मॅडम त्याला. भिजवायचं त्याला तीन तास. त्याला थोडंसं अलगद सुकवायचं फॅनखाली आणि त्याला लाकडाने प्रेस करायचं आणि सुकून भाजायचं त्याला. दुधात कॉर्नफ्लेक्स खातो, दुधात खायचं.
तसं काय. बरं.
चिवडा आपला तो तर भाजलेलाच आहे.
हो.
त्याला फक्त शेंगदाणे, कढीपत्ता तुम्ही घाला, चिवडा झाला आपला.
अच्छा. हे जे पोहे केलेत ते सगळे भाजलेलेच आहेत.
डाएट चिवडा. सगळे भाजलेले.
मला असं वाटतंय आपल्याला काय वाटतं त्यापेक्षा मार्केटची गरज काय याच्यावर तू व्यवसाय निवडला आणि लगेच शिफ्ट झाली, तेलापासून रोस्टेडला शिफ्ट झाली, त्याच्यामुळे हा विचारच लोकांना मोठा करतो.
नाही, पण या ताईचं चांगलं काय आहे माहितीये का, हे पण उत्तम करतेय आणि सीझनल ते पण छान करते.
नाही, ते पण उद्योजक हा संधी साधू असतो. तुम्ही प्रत्येक ठिकाणी संधी बघता आणि उद्योग करताय.
<laughs> आम्ही आता काय करतो, आम्ही थोडंसं या सगळं तू जे सांगितलंयस ना आता त्याचा थोडासा विचार करतो चौघजण.
तुझे सगळे प्रयत्न, ज्या अडचणीतून तू उभी राहिले त्याच्या जोरावर उमेद आणि एस बी आय फाउंडेशनकडून तुला पाच लाख रुपये देणार आहेत.
Thank you sir, thank you.
ये आता आपण सर्टिफिकेट घेऊ आणि तुझे रोस्टेड पापड मला खायला घाल.
चालेल सर, चालेल चालेल.
मला पंख मिळाले, ओ मला पंख
सौदामिनी हँडलूमकडनं तुम्हाला खास साडी भेट. पुण्यातल्या आद्या या ब्रँडची चांदीची नथ आणि कानातले.
हँडमेड मसाल्यातर्फे तुम्हाला महाराष्ट्रीयन मसाल्यांची परंपरा भेट.
सुनंदाताईंना बोलवूयात ज्या आल्या आहेत नाशिकहून. बघूयात मग काय आहे त्यांचा प्रवास.
नमस्ते सर, नमस्ते मॅडम.
नमस्कार.
माझे नाव सुनंदा मधुकर निंबाळकर. माझ्या गावाचे नाव मेंढी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. अ, माझा दोन वर्षापासून अ, यशोदिनी ऑर्गॅनिकचा गांडूळ खत आणि सेंद्रिय औषधांचा व्यवसाय सुरू आहे. त्याचा एक छोटासा व्हिडिओ तुम्ही इकडे बघू शकता. सुरुवातीला गांडूळ खताकडे कोणी अ, एवढं लक्ष देत नव्हतं, वापरलं पाहिजे असं महत्त्व समजत नव्हतं. त्यानंतर काही शेतकऱ्यांना मी अ, खत वापरण्यासाठी दिलं, त्यांना त्याचे परिणाम दिसून आले. मला अडचणी अशा यायच्या का कधी कधी मला ऑर्डर मोठी असायची पण माझ्याकडे खत तयार नसायचे, तर मी ते द्यायचे कसे हा प्रश्न माझ्यापुढे पडला. मग मी गावातील काही महिलांना पण हा व्यवसाय सुरू करण्यासाठी सांगितला आणि आम्ही सर्व मिळून या ऑर्डर पूर्ण करू लागलो. आणि तसेच अ, त्याबरोबर महिलांना एक रोजगार पण मिळाला आणि माझ्या ज्या ऑर्डर होत्या, माझं जे नाव खराब होईल मार्केटमध्ये ते मी कसं जपायचं अ, याची काळजी घेतली. आणि महिलांना सांगू इच्छिते की माझ्यासारखा तुम्हीही हा व्यवसाय सुरू करावा आणि माझ्याप्रमाणे स्वतःच्या पायावर उभे राहून आपली स्वतःची एक ओळख निर्माण करावी.
मी काही वेळेस काही.
माझी आई सर्व घरातलं काम करून हा व्यवसाय अगदी सुरळीतपणे चालू करते. त्याच्या मला मला माझ्या आईचा खूप अभिमान वाटतो.
अ, मी सुरुवातीला शिलाई काम करत होते गावामध्ये.
हं.
आजूबाजूच्या महिला पण यायच्या माझ्याकडे. मग त्यानंतर आमच्या गावामध्ये शेळीपालनचा उपक्रम चालू होता. त्यामध्ये अ, गांडूळ खत निर्मितीचं प्रशिक्षण दिलं होतं.
हं.
ते प्रशिक्षण मी पण घेतलं आणि एक अ, बेड लावला आणि महालक्ष्मी सरस मुंबईला दोन हजार तेवीसमध्ये भाग घेतला. मग तिथे समजलं मला कस्टमरसोबत बोलायचं कसं. पुन्हा आमच्या जिल्ह्यावरती अ, पंचायत समितीला प्रदर्शन भरलं. तिथे मला एक अ, कस्टमर असे भेटले, ते कंपनीचं मार्केटिंग करायचे, दुसऱ्या देशामध्ये पाठवायचे. तर त्यांनी मला सांगितलं, तुम्ही आम्हाला प्रत्येक महिन्याला पाच टनाची ऑर्डर कंप्लीट कराल का? मला त्यावेळेस खूप आनंद झाला, एवढी मोठी ऑर्डर पहिल्यांदा मिळाली. मग आपलं प्रोडक्शन वाढवायला पाहिजे आणि एकटी एवढं करू शकत नाही, मग मदतीला कोणीतरी पाहिजे. घरातून तर सपोर्ट अजिबात नव्हता. मग मी काय केलं, माझ्या गटातल्या महिलांकडे अ, दोन दोन तीन तीन बेड असे लावून दिले. म्हणजे त्यांना पण त्याच्यातून रोजगार मिळाला. अ, माझा सोशल मीडियावरती पेज आहे, मी त्यावरती ॲडव्हर्टाईज करत असते.
क्या बात! अरे!
वा.
त्यावरती ॲडव्हर्टाईज करत असते. मग एक शेतकऱ्याने मला विचारलं, ताई मी तुमचं बघ बघितलं म्हणे फेसबुकवरती, तर मला पंचवीस टन खत पाहिजे आणि मी द्यायचं कसं काय एवढं, मला पण प्रश्न पडला. मग अ, मी काय बोलले, "अं, तुम्ही आत्ता माझ्याकडून घ्या, पण पुढच्या वेळेस तुमची एवढी मोठी ऑर्डर माझ्याकडूनच पूर्ण होईल. तर मी त्यांची चार टनाची ऑर्डर ॲडव्हान्समध्ये बुकिंग केली. अ, त्यासोबत मग आमचे उमेदचे एक सर बोलले होते, तुम्ही फक्त एवढे दोन तीन प्रॉडक्ट घेऊन स्टॉलमध्ये बसणार, तेवढेच विकणार, तर तुम्ही अजून पण काहीतरी बनवलं पाहिजे. मग अ, मी त्याच्यानंतर वर्मी वॉश तर खत बनवताना मिळतंच. मग दशपर्णीचं ट्रेनिंग मिळालं, दशपर्णी बनवायला लागले. माझ्या भावाने मला पंचगव्याचा फॉर्म्युला दिला आणि तो पण दक्षिण भारतीय पद्धतीने बनवायला लागली आणि त्याचे रिझल्ट एवढे चांगले मिळाले की माझं आत्ता अं, मंगळवारी औषध महाबळेश्वरला गेलं.
वाह!
पण मी कुठे गेले की मी पहिले येते आणि माझ्या युनिटकडे जाते माझ्या गांडुळांना भेटण्यासाठी.
<laughs>
कारण मला त्यांच्याशिवाय अजिबात करमत नाही. कधी कधी ते स्वप्नात पण येतात आणि मी स्वप्नात पण त्यांच्यासोबतच असते.
ऐक.
म्हणजे एवढी त्यांच्यासोबत माझं.
बाई, गांडूळ स्वप्नात आलेली आवडणारी तू एकमेव बाई आहे. <laughs>
आणि क- एकदा काय झालं, क्वालिटी चांगली नाही मिळाली खताची. मग ते खत तयार झाल्यानंतर त्याला पण क्वालिटी चांगली नाही आली. मग आता काय करायचं, मग मी शेवगा रोपं तयार करायला लागली आणि ते विक्री करायला लागली शेतकऱ्यांना. किंवा मी आता दुसरी पण रोपे तयार करायला लागली. म्हणजे मला माझं असं एक किट तयार करायचंय का त्यांनी रोपं माझ्याकडून घेतली पाहिजे, त्यासाठी लागणारी खतं औषधं सगळं माझ्याकडून आणि गायडन्स सुद्धा माझ्याकडूनच घेतलं पाहिजे.
वाह!
व्यवसायात त्याला नेटवर्किंग म्हणतात, जे तुम्ही करताय आता.
हं. हो.
व्यवसाय मधली एकरूपता दिसून येते.
छान.
हो. मला माझ्याच गावात एक छोटी कंपनी सुरू करायची आहे
वाह!
ग्रेट.
आणि तर मी माझ्या कमीत कमी गावातल्या महिलांना काम देऊ शकले पाहिजे. आणि कंपनी अशी करायची पूर्ण सेटअप तिथे पाहिजे, आपलं रोपं तिथेच तयार करायची, खत तिथेच बनवायचं, औषधं तिथेच बनवायचं आणि त्याला लागणारं पॅकिंग वगैरे सगळं एका ठिकाणी बनवून तिथूनच सप्लाय झालं पाहिजे सर्व. तर मला जागा लागणार आहे भरपूर मोठी.
बर.
त्या जागेमध्ये एक शेड बांधून अ, पन्नास बेड लावून त्याच्यासाठी मशिनरी लागणार आहे खत चाळण्यासाठी.
सगळ्यात पहिलं तुझं कौतुक म्हणजे आत्तापर्यंत इथे आलेल्या एवढ्या सगळ्या ताईंमध्ये तू पहिली आहेस की जी तू इतका सगळ्या सोशल मीडियाचा छान वापर करतेस. हे खूप छान आहे आणि तो वाढवच.
याचं पॅकेजिंग किती किती किलो किती किलो पासून किती किलो पर्यंत आहे?
अ, मी हे एक किलोची जी पॅकेजिंग आहे ना ती प्रदर्शनांमध्ये जास्तीत जास्त वापरते आणि बाकी चाळीस किंवा पन्नास किलोची पॅकिंग.
छान.
माझं असं वाक्य आहे का, विषमुक्त पिकवा, विषमुक्त खा आणि निरोगी राहा सगळ्यांनी.
अरे
नाही, हे हे देशाचं काम आहे, हे देशाचं काम आहे.
छान मेसेज दिला.
आता आम्ही ठरवतो.
ऍक्च्युली आता हे सगळं ऐकलं तर एक प्रेरणादायी आहे खरंच. यासाठी उमेद अ, संस्थेच्या माध्यमातून एस बी I foundation कडून तुम्हाला पाच लाख रुपयाची मदत मिळते, जे की तुम्हाला टप्प्याटप्प्याने मिळणार आहे.
Thank you.
मला पंख मिळाले.
सौदामिनी हँडलूमकडनं तुम्हाला खास साडी भेट, पुण्यातल्या आद्या या ब्रँडची चांदीची नथ आणि कानातले.
हँडमेड मसाल्यातर्फे तुम्हाला महाराष्ट्रीयन मसाल्यांची परंपरा भेट.
मंडळी, लोकल टू ग्लोबल he concept सध्या खूप ट्रेंडिंग आहे आणि अर्थातच आपल्याकडे ज्या सगळ्या उद्योजिका ताई आलेल्या आहेत त्यांचे हे घरगुती होममेड प्रोडक्ट्स जागतिक पातळीवर नेण्यासाठी सुद्धा आपल्या ह्या कार्यक्रमाची खूप खूप मदत झालेली आहे. तर असंच भेटणार आहोत या उद्योजिका ताईंसोबत पुढच्या भागामध्ये तुमच्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे घे भरारी मला पंख मिळाले. सहप्रायोजक S B I foundation, telecast partner T V nine Marathi, radio partner Radio City. आणि हो, जसं की मी नेहमीच सांगते, हे लोकल प्रोडक्ट्स जे आता ग्लोबल गेलेले आहेत ते तुम्हाला अवेलेबल आहेत उमेदच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरतीच, अर्थात उमेद मार्ट डॉट कॉम वरती, ज्याचा तुम्ही सगळ्यांनी लाभ घ्यावा. आपण भेटणार आहोत घे भरारी मला पंख मिळालेच्या पुढच्या भागात. पाहायला विसरू नका शुक्रवार, शनिवार आणि रविवार दुपारी सव्वा चार वाजता फक्त टीव्ही नाईन मराठीवर.
माझ्या जीवनाची मी झाले शिल्पकार, माझ्या जीवनाची मी झाले शिल्पकार, उमेदच्या सोबतीने झाली स्वप्ने साकार, घेण्या उंच भरारी आकाश मिळाले.
मला पंख मिळाले, हो मला पंख मिळाले, हो मला पंख मिळाले, मला पंख मिळाले. अंधारल्या होत्या दिशा, पदोपदी होती निराशा, वाटा होत्या जरी काटेरी, ध्येय गाठण्याची होती आशा. माझ्या या स्वप्नांना उमेदचे पाठबळ हे मिळाले, मला पंख मिळाले.